प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे ठाकचंद मुंगूसमारे. आपण राष्ट्रवादी शरद पवार गटतर्फे संभावित उमेदवार आहात तुमसर मोहाडी मतदारसंघातून. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता पुढे निवडणुका लागत आहे, मोर्चेबांधणी पण आपली सुरू आहे, म्हटलं काय विकासाचे मुद्दे राहणार, कशा प्रकारचे समीकरण आहे या मतदारसंघामध्ये, त्याबद्दल सांगा.
आता आमच्या तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रातील सर्व म्हणजे एक एवढ्या वर्षापासून जे आपण उद्योगधंद्याची आपल्या इथे खूप अत्यंत गरज आहे, जेणेकरून आपल्या इथला जो सुशिक्षित बेरोजगार युवा वर्ग आहे तो पुण्याला, मुंबईला आणि खाली आहे, जो शिकूनही तो बेरोजगार आहे. आता एवढ्याच वर्षात तुम्ही पाहिल्या असाल की तुम्ही मीडियावाले आहात, तुम्हाला माहितीच असेल की आमच्या तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रामध्ये म्हणजे सर्व गुण संपन्न असा आमचा एक विधानसभा क्षेत्र आहे. म्हणजे पाणी, त्याच्यानंतर रेल्वे, हायवे रस्ते, विद्युत आणि कच्चा माल. म्हणजे आपला हा जो भंडारा जिल्हा आहे हा भाताच्या म्हणजे तांदळाला पिकवणारा जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या इथे आहे. तांदळावर उत्पादन करणारे खूप वस्तू तयार होऊ शकतात. आपल्या इथे गूळ तयार होतो, गुळापासून तयार होऊ शकतो. आपल्याकडे दोन आशिया खंडातली एक सर्वात मोठी माईन आपल्या इथे डोंगरी बुद्रुकला आहे. तेथे आपल्या स्थानिकांना रोजगार मिळत नाही. त्याच्यावर अजून उपाययोजना आपण करू शकतो. आणि विविध प्रकारे आपण आपल्या विधानसभेमध्ये आमच्या एकच मोटो राहील की आमच्या येथील शिकलेल्या तरुणांना त्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि जास्तीत जास्त तरुण बेरोजगारीतून मुक्त झाला पाहिजे. आणि विकास म्हणजे काही सिमेंट रस्ते, नाली गली नसून त्याचबरोबर लोकांना मिळालेली संधी आणि रोजगाराची आणि जे लोकांचे जे वैयक्तिक होणारे काम जे आहे त्याच्यामध्ये कुठेतरी कमीपणा आहे आपल्या विधानसभेमध्ये, ते आपल्याला दूर करावं लागेल. आणि त्याच्याकरिता आमची मोर्चे बांधणी सुरू आहे. मी मागील दहा बारा वर्षापासून दोन हजार चार पासून राजकारणात आता माझी अडतीस वर्षाची वय आहे. मी युवकांसाठी जे काही मला करायचे आहे माझ्या तो ध्येयच आहे आणि मी त्या पद्धतीने माझे काम आणि मोर्चे बांधणी सुरू आहे, विधानसभा क्षेत्रात सुरू आहे.
तरुणांसाठी आपण एक आयडल मानले जातात या विधानसभा क्षेत्रामध्ये. आणखी अहोरात्र आपण केव्हाही त्यांच्यासाठी धावतात, बरेचसे विकासाचे कामं पण तुम्ही स्वतःहून करता, परंतु इथे मतदारसंघामध्ये बऱ्याचशा विकास कार्य झालेला नाही, रखडलेला आहे, विद्यमान आमदारांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तर मला सांगा, या या मतदारसंघामध्ये कायाकल्प करण्याकरिता, शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली लावण्याकरिता पुढची तुमची काय रणनीती राहणार?
माझी एक रणनीती राहील की आम्हाला जे आठ तास विद्युत मिळतो ते बारा तास झाल्या पाहिजे आणि ते दिवसाने मिळाल्या पाहिजे. म्हणजे आमच्या शेतकरी का म्हणून रात्री दोन वाजेला जाईल, बारा वाजेला जाईल, आमच्या प्रमुख मागणी ही राहील शासनाकडे.
की पहिल्यांदा आम्हाला म्हणजे शाश्वत शेतकरी तयार करायचे आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी उद्योगधंदे म्हणजे बाजूला जे शेतीसोबत जे निगडीत धंदे असतात, दुधाचा धंदा असेल की आपला कच्चा माल जो आपला चांगल्या रेटमध्ये विकला पाहिजे, तणस विकल्या पाहिजे, त्याच्या कुटार कुटास विकल्या पाहिजे, ते विकत नाही. आपल्या इथे खूप प्रॉब्लेमॅटिक आहे. आणि आता एक नवीन पर्याय आलेला आहे शेतकऱ्यांसाठी, गट्टू तयार होतो, त्याच्याकरिता ते पाच रुपये चार रुपये किलोनी आपल्या इथे जो असलेला जो मटेरियल आहे वेस्टेज, त्या मटेरियल गट्टू तयार होतात आणि त्याच्या पर्यायानी व्यवस्था म्हणून जाळण्याकरिता आता नवीन नवीन प्लांट तयार म्हणजे करीत आहे.
लाडकी बहीण योजनासाठी बरंचसं गाजावाजा होत आहे महायुती सरकारतर्फे. सर्व घटक पक्ष श्रेय घेण्यासाठी एक दुसऱ्याला सुरू आहे, त्यांचे उपक्रम सुरू आहे. तर मला सांगा, याचा इम्पॅक्ट कसा प्रकारे होऊ शकतो आपल्या तुमसर मतदारसंघामधून आपल्या पक्षातर्फे, त्याबद्दल सांगा.
आम्ही लाडकी बहिणीच्या स्वागत करतो. लाडकी बहिणी योजना हे काही म्हणजे लोकांसाठी आहे, परंतु लाडकी बहीण योजना दिल्याने आणि पंधराशे रुपये लोकांना म्हणजे महिलांना दिल्याने त्यांचा फायदा होईल असा नाही. त्यांच्या मुलाला, त्यांच्या पतीला किंवा त्यांच्या जे रिश्तेदारीला म्हणजे ज्या आपल्याला रोजगाराची संधी उपलब्ध शासनाने करायला पाहिजे, शिक्षणाच्या पुस्तकांवरती जे जीएसटी लागत आहे तो दूर करायला पाहिजे, गॅसचे दर कमी करायला पाहिजे, पेट्रोलचे दर कमी करायला पाहिजे. हे न करता पंधराशे रुपये महिलांना देऊन ते लालच देत आहेत. परंतु हे आम्ही समजावून सांगू की हे पंधराशे रुपयामध्ये आपला काही उद्धार होणार नाही आणि आपण कधी कोडी झालो तर आपला काही विकास होणार नाही. आपल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, शेतीला पूरक व्यवसाय मिळाला पाहिजे, तेव्हा आपल्या विधानसभेच्या कायाकल्प होईल.
जनसंपर्क जनसन्मान यात्रा काढून आपल्या पक्षाला आपण बळकटी देतात. या व्यतिरिक्त आपण हे बघितलं, आपण भंडारा जिल्हाध्यक्ष आहात युवकांचे, तर पक्षाला बळकटी देण्यासाठी, धोरण बांधण्यासाठी आपले पुढचे काय नियोजन राहणार त्याबद्दल सांगा.
मी आता शरद संवाद यात्रा म्हणून आम्ही एक विधानसभेमध्ये राबवलेला आहे. आता आमच्या म्हणजे मी जिल्ह्याचे अध्यक्ष असलो, परंतु आता विधानसभा तुमसर लढण्याची इच्छा असल्यामुळे आता जास्त आमचा फोकस तुमसर विधानसभेवरती आहे. आम्ही सर्व युवकांना, जास्तीत जास्त माझ्या युवकांना आणि त्यांच्या युवकांच्या सोबत त्यांच्या आईवडिलांना कसा जोडता येईल याच्यावर फोकस आहे. आणि आपल्याला समजावून सांगावं लागेल की सामाजिक ध्रुवीकरण जो आहे आपल्या इथे, ज्याचा कोणी तेली कुणबी पोवार असा ज्या पद्धतीने वागतात ते आपल्याला त्याला थोडंसं दूर करावं लागेल आणि त्यांना समजावून सांगावं लागेल आमच्या युवकांना की नाही बाबा, आपल्याला काम करणारा मनुष्य पाहिजे किंवा जात पाहिजे. एवढ्या वर्षात साठ सत्तर वर्षात आपल्या इथे काय झालेलं आहे, किती लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. आमच्या इथे शिक्षणाची पाहिजे त्या पद्धतीची सोय नाही आहे. शिक्षण मिळतो परंतु मग नागपूरला जावं लागतं, कोणाला पुण्याला जावं लागतं, मग आमच्या इथे काम होऊ शकत नाही जिल्ह्यामध्ये. याच्याकरिता आम्ही एक एक पर्यायाने आपण त्याच्यावरती पर्याय ढूंढू आणि शासनाकडे त्याची मागणी करू. असे पुष्कळसे मुद्दे आहेत की आपण शासन स्तरावरती त्यांना करू शकतो. एकोणीसशे त्र्याहत्तर पासून शेतकऱ्यांची पुनर्मोजणी झालेली नाही, हा मुख्य मुद्दा आहे.
हजारो करोड रुपये गोसेखुर्दचे बाउंड्री प्रकल्पाचे कलेक्टर ऑफिसला पडलेले आहेत. शेती मी राबतो पण ते पैसे मला मिळत नाहीत. ते नावा दहा दहा वीस वीस शंभर शंभर असल्यामुळे ते पैसे ते त्यांच्याकडे कलेक्टर ऑफिसला जमा आहे, ते त्यांना मिळतच नाही, त्याचा उपयोग नाही. ज्याच्याकडे शेतीची वहिवाट आहे त्याला ते पैसे मिळायला पाहिजे, ते होत नाही. पुष्कळशा लोकांनी अतिक्रमण करून दहा दहा वीस वीस वर्षापासून घरे बांधलेली आहेत, परंतु त्यांना त्यांचे पट्टे मिळालेले नाही. म्हणजे का म्हणून शेती करत आहेत वीस वीस वर्षापासून त्यांना पट्टे मिळत नाही आहेत. म्हणजे एवढा दुर्व्यवस्था आहे. दहा संजय गांधी श्रावणबाळचे आता साडेचार पाच वर्षाच्या नंतर आता फार्म निघालेले आहेत. मग त्या आमच्या त्या गोरगरिबांच्या नुकसान झालेलं आहे. चार वर्षाच्या साडेतीन वर्षाच्या पंधराशे रुपये महिन्याने किती रुपयाचे झालेला आहे, हे भरपाई कोण करणार आहे? ह्या ज्या चालू योजना आहेत त्या बंद म्हणजे चालू योजनेलाच पूरक दिल्या पाहिजे. नवीन चालू योजना चालू करून त्याचा काही अर्थ नाही.
नुकतंच जे लोकसभा निवडणुकी जे पार पडले त्यात महायुतीला जे दारुण प्रभाव पराभव पत्करावं लागलं त्याचे इम्पॅक्ट म्हणून आता हे महाविकास आघाडी पूर्ण जोशात आहे, ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. जर आपल्याला तिकीट मिळतं महाविकास आघाडीतर्फे म्हणजे शरद पवार गटतर्फे आपल्याला तिकीट मिळतं, तर आपल्याला असं वाटतं का महाविकास आघाडीमध्ये जे इतर घटक पक्ष जे आहेत तिथं काही बंडखोरी होऊ शकतं, असं काही नाराजगीचे सूर होऊ शकतं?
नाही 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 त्याच्यात काही नाराजीची सूर नाही. एक मताने एकजुटीने सर्व महाविकास आघाडीचे मित्रपक्ष लढतील.
आपण आपलं सतत जनसंपर्क सुरू आहे, आपण कार्यक्रमाच्या आपण सपाटाला वगैरे भेटीगाठी सुरू आहे, कसं काय चित्र आहे म्हटलं आपल्या विधान मतदारसंघामध्ये आणि किती गाव आपण पिंजून काढले त्याबद्दल सांगा.
आपल्या आता पूर्णचे पूर्ण गाव म्हणजे जसे तीनशे अठ्ठावन्न तीनशे त्रेपन्न बूथ आहेत आपल्या विधानसभेमध्ये, ते आपण दोनशे ते अडीचशेच्या जवळजवळ बूथच्या पर्यंत आपण पोहोचलो. आपल्या बूथ कमिट्या तयार झालेल्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचलो. आपला निवेदन आम्ही लोकांच्या घरापर्यंत पोहोचवलो. जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने माझ्या सभा झालेल्या आहेत, लोकांच्या घरापर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. जे जे आपल्याला करता येते लोकांपर्यंत पोहोचता येते, भावनात्मक आणि लोकांच्या ज्या मनोबल वाढवण्याकरिता युवकांच्या त्यांच्याकरिता शेतकऱ्यांना आपल्याला कसा त्यांना त्यांच्या फायदा करून देता येईल या पद्धतीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. लोकांपर्यंत पोहोचण्याचे टार्गेट सुरू आहे. आणि तुतारी हा सिम्बॉल आणि शरद पवार साहेबांचे विचार घरोघरी पोहोचण्याचे आमचे काम सुरू आहे. आणि आम्हाला वाटतं की तुतारीला तिकीट मिळाल्याच्या नंतर तुतारीच्या सिम्बॉल हा जीत घेईल.
लोकांना विश्वास आहे की तुतारी काही घडविणार, परिवर्तन घडणार. आणखीन आपण युवांचे युवांसाठी आपण बरेचसे कामं केलेले आहेत, त्यांच्यासोबत आपली नाळ जोडलेली आहे. असे जे युवक आहे, मतदार बंधू मतदार बंधू जे आहे त्यांना आपला काय एक प्रेमाचा संदेश असेल?
सर्वांना माझ्या म्हणजे प्रेमाच्या संदेश म्हणजे युवकांनी आता ह्या निवडणुकीमध्ये कुठेही भरक न भरकटता, म्हणजे पैशाची लालच देतील समोरचे उमेदवार की आमच्याकडे खूप पैसा आहे, आम्ही पैशांना मतदान घेऊ, पण पैशांना मतदान दिल्याने आपले जे संधी मिळणार आहे किंवा आपला जो फायदा होणार आहे किंवा आपल्या विधानसभेचा विकास करण्याची आपली इच्छा शक्ती आहे ती दुर्मिळ होईल. जे आता सत्तर वर्षापासून झालेले आहेत ते येणाऱ्या पाच वर्षात होईल. म्हणून माझा एक संदेश राहील युवक युवक मित्रांना आणि त्यांच्या आईवडिलांना की कसल्याही प्रकारच्या कोणत्याही आमिषाला न बळी पडता शरद पवार साहेबांच्या विचारांना त्या सुसंगत पकडून आणि त्यांच्या विचारासोबत सर्वांनी राहावं आणि तुतारीच्या सोबत राहून मतदान करावं आणि निवडणूक जिंकवावी ही माझी सर्वांना एक विनंती.
प्रेक्षकांना, हे होते तुमसर मोहाडी मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद गटतर्फे ठाकचंद मुंगूसमारे. आपण सर्व माहिती दिली, कशा प्रकारचे आपलं विकास कार्य राहणार, काय आपलं नियोजन राहणार पुढे आणि आपण युवकांसाठी विशेषतः काय करणार, काय पुढचे आपलं नियोजन राहणार, काय रोडमॅप राहणार, त्याबद्दल आमच्या चॅनलला पूर्ण माहिती दिली आणि आपला वेळ दिला आमच्या चॅनलला सर, त्याबद्दल आपला धन्यवाद.
आपलाही खूप खूप धन्यवाद.
Thank you.